आहेत. पाकिस्तानी लष्कराचे जनसंपर्क प्रमुख यांनी पत्रकार परिषदेत व्हायरल झालेल्या एका अंत्यसंस्कारातील फोटोविषयी स्पष्टीकरण दिलंय. दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारात असलेला व्यक्ती हा लष्कर ए तोयबाचा असल्याचा भारतानं दावा केला होता आणि त्यावर पाकिस्तानकडनं स्पष्टीकरण देण्यात आलंय. फोटोतील व्यक्ती हा एक साधा कुटुंब वत्सल आणि धर्मप्रचारक आहे. त्या व्यक्तीचं राष्ट्रीय ओळखपत्र देखील दाखवण्यात आलंय. त्याचं नाव हाफिज अब्दुल रऊफ असल्याचं सांगितण्यात आलेलं आहे. मात्र या ओळखपत्रातील जन्मतारीख, ओळख क्रमांक हा अमेरिकेच्या ट्रेझरी विभागानं जागतिक दहशतवादी म्हणून ठरवलेल्या अब्दुल रऊफशी पूर्णपणे मिळता जुळत आहे. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये काही दहशतवाद्यांचा खात्मा झाला. या दहशतवाद्यांचा मृतदेह पाकिस्तानी जो झेंडा आहे त्या झेंड्यामध्ये आहे आणि त्याच्या अंत्यसंस्काराला पाकिस्तानी लष्कराचे काही अधिकारी उपस्थित होते असाही दावा भारतानं केलाय. शिवाय पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत लष्कर ए तोयबाचा दहशतवादीही होता असं सुद्धा यावेळेला आपण म्हटलेलं होतं. या संदर्भात अधिक आपण माहिती घेणार आहोत राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, एकीकडे आपण दावा करतोय, दावा फेटाळण्याचा प्रयत्न दरवेळेप्रमाणे pakistan करतोय, मात्र पुन्हा एकदा तथ्य असल्याचं लक्षात येतंय आणि अतिरेकीच आहेत ते, दहशतवादीच आहेत हेही स्पष्ट होतंय.
नाही, याच्यात नवीन काही नाहीये. फक्त आता अडचण आणि कोंडी काय झाली बघा पाकिस्तानची.
हम्म
पाकिस्तानच्या लष्कराच्या पीआरओनी हे स्पष्टीकरण दिलं. केव्हा दिलं? जेव्हा भारताच्या राजदूतांनी आंतरराष्ट्रीय माध्यमामध्ये जाऊन हा जो फोटो आहे तो लार्ज स्केलमध्ये दाखवला. त्याच्यावरती जगभरामध्ये डिबेट सुरू झाली की pakistan जे सांगतो आहे तर कस तो कसा खोटारडेपणा आहे. त्याचं पुन्हा नव्याने स्पष्टीकरण pakistan लष्कराच्या वतीनं दिलं की अहो हा तर फार सामान्य व्यक्ती आहे वगैरे. पण अब्दुल रऊफ संदर्भामध्ये जेव्हा अमेरिकेच्या ट्रेझरीचे दोन हजार दहा चे ओळखपत्राचे डिटेल्स बाहेर आले तेव्हा पाकिस्तानची मोठीच गोची झाली, कारण हा लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद साठी फंडिंग जमा करण्याचं काम करतो आहे हे अमेरिकेचं म्हणणं आहे आणि अमेरिकेनंच त्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरती बॅन असलेल्या टेररिस्टच्या यादीमध्ये टाकले. आता भारतानं जो लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मदच्या संदर्भातला त्यांच्या मुख्यालयावरती स्ट्राईक केला आणि काल आपल्याकडे स्पष्टीकरण आलं की शंभर पेक्षा अधिकचे दहशतवादी मेलेत, त्यापैकी हा एक आहे. आणि तो दहशतवादी मेल्यानंतर त्याच्या अंत्यसंस्काराला pakistan लष्करातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहतात म्हणजे काय? तर भारताचं तेच म्हणणं आहे की नॉन स्टेट ऍक्टर आणि पाकिस्तानातले लष्करी अधिकारी हे एकमेकांना मिळालेलेच आहेत. pakistan हे एक रोग स्टेट आहे आणि हे ऑफिशियल स्टेटमेंट आहे भारत सरकारचं आणि तेच आता पुन्हा भारतानं सिद्ध करून दाखवलं आणि आता त्याची वेगळ्या माध्यमामध्ये चर्चा सुरूच आहे. हे नवीन काही नाहीये. pakistan त्याच्याकडे म्हणणारच हे असं नाहीच आहे, आमचा दहशतवाद्याला कुठे पाठिंबाच नाही, कुठल्या संघटनेला आम्ही थारा दिलेला नाही. पण हे पुरावे एकानंतर एक येत आहेत. कालच्या तीनही दलाच्या ब्रीफिंगमध्ये हा मुद्दा दोन वेळेच्या प्रश्नामध्ये आला होता आणि दोन्ही वेळेला आपण हे सांगितलं की पाकिस्तानचे लष्करी अधिकारी जे बोलतात ते खोटं आहे. आणि आता तर हा धडधडीत पुरावा दिसतो की दोन हजार दहाला अमेरिकन ट्रेझरीने जे आयडेंटिफिकेशन करून त्याचं ओळखपत्र तयार केलं होतं तेच आहे की जो दहशतवादी काल भारताने आपल्या स्ट्राईकमध्ये मारला, ज्याच्या अंत्यसंस्काराला हे पाकिस्तानचे लष्करी अधिकारी लष्करी गणवेशामध्ये उपस्थित आहेत आणि पाकिस्तानच्या ध्वजामध्ये लपेटून अंत्यविधी केला जातो आहे एका दहशतवाद्याचा.
नक्कीच राहुल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय एकीकडे खोटारडेपणा आहे तो वारंवार उघड होतोय पाकिस्तानचा, मात्र तरीही तोंडावर आपटून सुद्धा Pakistan मेरीच लाल असं म्हणणारा पाहायला मिळतोय. वळूयात आणखीन एका महत्वाच्या घडामोडीकडे.